Vasai पश्चिम येथील पुष्पांजली आणि दीपांजली या सोसायट्यांतील पाच सदस्यांना न्यायालयाने मोठा धक्का दिला आहे. धोकादायक इमारती रिकाम्या करण्याच्या आदेशाच्या पुनर्विचाराची मागणी करत त्यांनी दाखल केलेली याचिका न्यायालयाने फेटाळली आहे. या पाच सदस्यांवर प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला असून घरे रिकामी करण्यासाठी अंतिम मुदतही देण्यात आली आहे. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठाने याचिकाकर्त्यांवर कायदेशीर प्रक्रियेचा दुरुपयोग केल्याचा ठपका ठेवला. अल्पसंख्य सदस्यांना सोसायटीतील इतर सदस्यांचा जीव धोक्यात घालण्याचा अधिकार नाही, असे स्पष्ट निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. बहुसंख्य सदस्यांनी आधीच घरे रिकामी केली आहेत, तरी या पाच जणांनी पुनर्विचार याचिकेच्या नावाखाली पुनर्विकासात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. त्यांची ही पद्धत सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयाने नेहमीच नाकारले आहे, असे खंडपीठाने स्पष्ट केले. याचिकाकर्त्यांनी पाडकाम थांबवण्यासाठी सहाय्यक आयुक्तांना लेखी पत्र दिले होते. त्यातून त्यांची चालाखी दिसते, असे न्यायालयाने नमूद केले. सुरुवातीला आठवड्याभराची मुदत देण्यास नकार दिल्यानंतर शेवटी न्यायालयाने पंचवीस सप्टेंबरपर्यंतची मुदत देत घरे रिकामी करण्याचे आदेश कायम ठेवले. याच तारखेनंतरही घरे रिकामी न केल्यास महापालिकेला कायद्यानुसार कारवाई करण्याची मुभा असेल, असे स्पष्ट निर्देश न्यायालयाने दिले आहेत. The police news bureau, Vasai.